नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका दोन हजार पंचवीस सव्वीस उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि वेळ हा एक तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. इतिहास या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. आपण उत्तरांसहित वाचू. एक, दृकश्राव्य साधनांमध्ये दूरदर्शन या साधनाचा समावेश होतो. ब पर्याय बरोबर आहे. दोन, श्रीलंकेतील लिट्टे या संघटनेने राजीव गांधी यांची हत्या केली. त्याचा ड पर्याय बरोबर आहे. तीन, भारताने एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये आर्यभट्ट हा पहिला उपग्रह अवकाशात सोडला. त्याचा अ पर्याय बरोबर आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा. एक गुणासाठी आहे. पहा, पुढे जो गट देण्यात आलेला आहे त्यातील चौथ्या क्रमांकाची जोडी चुकीची आहे. चंद्रशेखर मंडल आयोग ही चुकीची जोडी आहे. प्रश्न दुसरा, पुढील संकल्पना चित्रे पूर्ण करा. चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहिले संकल्पना चित्र आहे आधुनिक काळातील इतिहासाची साधने, भौतिक साधने, दृकश्राव्य साधने, लिखित साधने, मौखिक साधने. त्यानंतर आहे दुसरे संकल्पना चित्र, इसवी सन एकोणावीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार या दशकात झालेले भारतीय प्रधानमंत्री. एक पी व्ही नरसिंहराव, दोन एच डी देवेगौडा, तीन इंदरकुमार गुजराल आणि चार अटल बिहारी वाजपेयी. प्रश्न तिसऱ्यातील अ प्रश्न, पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, पहिल्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघाची निर्मिती झाली, बरोबर. दोन, शीतयुद्धामुळे जगाचे एकध्रुवीकरण झाले, हे विधान चूक आहे. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, पुढील संकल्पना स्पष्ट करा. दोन संकल्पना दिलेल्या आहेत, कोणतीही एक संकल्पना दोन गुणांसाठी स्पष्ट करायची आहे. एक आहे शीतयुद्ध. उत्तर, दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका व सोव्हिएत रशिया ही दोन राष्ट्रे आपला प्रभाव वाढवण्याच्या प्रयत्नात एकमेकांची स्पर्धक बनली. दोन महासत्तातील संघर्ष, सत्ता स्पर्धा, शस्त्रस्पर्धा, शह, काटशह यांमुळे जगात युद्धाला पूरक वातावरण निर्माण झाले. या युद्धसदृश परिस्थितीलाच शीतयुद्ध असे म्हटले जाते.
आणि दुसरी संकल्पना आहे जागतिकीकरण. दोघांपैकी कोणतीही एक संकल्पना तुम्ही लिहायची आहे. प्रश्न चौथा अ, कंसात दिलेल्या पर्यायांपैकी योग्य तो पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. दोन गुणांसाठी आहे. एक, सममूल्य रेषा जवळजवळ असल्यास घटकातील बदल तीव्र असतो. दोन, सममूल्य रेषा एकमेकींपासून दूर असल्यास घटकातील बदल सौम्य असतो. प्रश्न चौथ्यातील ब प्रश्न, अ स्तंभातील घटकांच्या ब स्तंभातील घटकांशी योग्य जोड्या जुळवा. एक, टिंब पद्धत, त्याचा क पर्याय बरोबर आहे टिंबाचा वापर. दोन, रॉकी, त्याचा अ पर्याय बरोबर आहे उत्तर अमेरिका. प्रश्न पाचव्यातील अ प्रश्न, व्याख्या लिहा. दोन गुणांसाठी आहे. पहिली व्याख्या लिहायची आहे उद्देशात्मक नकाशे. उत्तर, विशिष्ट उद्देशाने तयार करण्यात आलेले नकाशे म्हणजे उद्देशात्मक नकाशे होत. दोन आहे वितरणाचे नकाशे. चलांचे भौगोलिक वितरण दर्शवणारे उद्देशात्मक नकाशे म्हणजे वितरणाचे नकाशे होत. प्रश्न पाचव्यातील ब प्रश्न, फरक स्पष्ट करा. कोणताही एक फरक स्पष्ट करायचा आहे दोन गुणांसाठी. एक आहे भूकंप व ज्वालामुखी आणि दुसरे आहे मंद भूहालचाली व शीघ्र भूहालचाली. त्यापैकी आपण भूकंप व ज्वालामुखी हा फरक स्पष्ट करू. भूकंप, भूकंपामुळे थोड्या प्रमाणावर काही प्रदेश उंचावतात तर काही प्रदेश खचतात. ज्वालामुखी, ज्वालामुखीच्या उद्रेकातून शंकू पर्वत किंवा ज्वालामुखीय पठारे तयार होतात. दोन, भूकंपाच्या वेळी शिलारस भूपृष्ठावर येतोच असे नाही. दोन, ज्वालामुखीच्या उद्रेकाच्या वेळी शिलारस भूपृष्ठावर येतो. दोन दिले होते, दोघांपैकी कोणताही एक फरक स्पष्ट करायचा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता नववीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.